नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, 2024ची विधानसभा निवडणूक आता महायुती, महाविकास आघाडी, त्याचबरोबर महाराष्ट्रातले काही मोठे प्लेयर्स हे सध्या या रिंगणात आहेत. आता या निवडणुकीमध्ये जर सगळेच पक्ष किंवा सगळेच नेते हे वेगळे वेगळे जर लढले तर कुणाच्या किती जागा येऊ शकतात किंवा कोण कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या भागात, विभागात आपला प्रभाव टाकू शकतं ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, सगळ्यात सुरुवातीला आपण 2019चे निकाल बघूयात विभागवार. 2019ला कुणाच्या किती जागा आल्या होत्या हे विभागवार आपण पाहतो आहोत. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, ठाणे, कोकण, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीच्या पश्चिम महाराष्ट्रात 70पैकी 18 जागा आल्या होत्या. विदर्भात 62पैकी 30 जागा आल्या होत्या. मराठवाड्यात 46पैकी 16 जागा आल्या होत्या. कोकण आणि ठाणे या भागात 39पैकी 11 जागा आल्या होत्या. मुंबईमधनं 36पैकी 16 जागा आल्या होत्या. तर उत्तर महाराष्ट्रात 35पैकी 14 जागा या भारतीय जनता पार्टीच्या आल्या होत्या. शिवसेनेच्या तेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र होते, त्यावेळच्या शिवसेनेच्या पश्चिम महाराष्ट्रातील 70 जागांपैकी 8 जागा आल्या होत्या. विदर्भातल्या 62 जागांपैकी 4 जागा आल्या होत्या. मराठवाड्यातल्या 46 जागांपैकी 11 जागा आल्या होत्या. ठाणे आणि कोकण यामधल्या 39 जागांपैकी 17 जागा आल्या होत्या. मुंबईमधल्या 36 जागांपैकी 14 जागा आल्या होत्या. उत्तर महाराष्ट्रातल्या 35 जागांपैकी 5 जागा निवडून आल्या होत्या. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या 70पैकी 28 जागा पश्चिम महाराष्ट्रातनं आल्या होत्या. विदर्भातनं 62पैकी 6 जागा आल्या होत्या. मराठवाड्यातनं 46पैकी 8 जागा आल्या होत्या. ठाणे आणि कोकण या भागातनं 39पैकी 2 जागा आल्या होत्या. तर मुंबईमधनं 36पैकी 1 जागा आली होती आणि उत्तर महाराष्ट्रातल्या 35 जागांपैकी 8 जागा या आलेल्या होत्या. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पश्चिम महाराष्ट्रातनं 70 जागांपैकी 9 जागा मिळालेल्या होत्या. विदर्भातल्या 62 जागांपैकी 15 जागा मिळालेल्या होत्या. मराठवाड्यातल्या 46 जागांपैकी 8 जागा मिळालेल्या होत्या. ठाणे आणि कोकण 39 जागांपैकी 2 जागा मिळाल्या होत्या. मुंबईमधल्या 36 जागांपैकी 4 जागा मिळाल्या होत्या. उत्तर महाराष्ट्रातल्या 35 जागांपैकी 4 जागा मिळाल्या होत्या. आता कोकण आणि मराठवाडा या भागात ते वरती गेले होते, तर पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रात त्यांची पिछेहाट झाली होती. तर इतर, मग या इतरमध्ये राज ठाकरे आहेत, त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर आहेत आणि MIM हे पक्ष आहेत. तर इतरमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या 70 जागांपैकी 7 जागा इतरांच्या होत्या. विदर्भातल्या 70पैकी मराठवाड्यातल्या 46पैकी 3 जागा इतरांना मिळाल्या होत्या, ठाण्यातल्या 39पैकी 7 जागा मिळाल्या होत्या, मुंबईमधल्या 36पैकी 1 जागा मिळाली होती आणि उत्तर महाराष्ट्रातल्या 35पैकी 4 जागा मिळाल्या होत्या. अशा पद्धतीनं ही विभागवार जागांची संख्या त्या त्या पक्षाची झालेली होती. आणि आता जर 2024मध्ये समीकरणं जुळले नाहीत किंवा एकमेकांच्या विरोधात लढण्याची वेळ जर आली तर काय परिस्थिती आहे, कुणाची ताकद सध्या किती आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करूयात. तर महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन प्रमुख घटक हे सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहेत. त्याचबरोबर राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर आणि MIM हे देखील पक्ष आहेत. त्याचबरोबर काही अपक्ष देखील आपला दबदबा ठेवून आहेत. मग त्यामध्ये प्रहारचे बच्चू कडू आहेत, त्याशिवाय शेकापचे काही उमेदवार निवडून येतात. त्याचबरोबर इतरही काही छोटे पक्ष आहेत जे आपले एक एक दोन दोन उमेदवार सहज त्या त्या भागातनं निवडून आणतात. तर अशा काही निवडक या मोठ्या प्लेयर्सच्या संदर्भाने आपण या गोष्टीचा आढावा घेण्याचा प्रयत्न करूयात. तर इतर आणि महायुती, महाविकास आघाडी यामधले पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळी लढली, शरद पवारांची राष्ट्रवादी वेगळी लढली, त्याचबरोबर काँग्रेस वेगळं लढलं, तर काय चित्र असेल? इकडे फडणवीस किंवा भाजप वेगळे लढले, त्याचबरोबर एकनाथ शिंदेंची शिवसेना वेगळी लढली, अजित पवारांची राष्ट्रवादी जर वेगळी लढली तर काय असू शकतं? त्याचबरोबर मनसे, राज ठाकरे यांची मनसे, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी आणि MIM हे पक्ष जर वेगळे लढले तर काय काय गोष्टी घडू शकतात याचा थोडक्यात अंदाज घेऊ. सुरुवात करूयात वंचित बहुजन आघाडीपासून. वंचित बहुजन आघाडी पक्षाकडे महाराष्ट्रात कोर असा एक वोट बँक आहे, परंतु हा वोट बँक लोकसभेला मात्र तितकासा प्रभावी ठरला नाही. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे असंख्य ठिकाणी नंबर 2, नंबर 3ला राहिले, परंतु ते विजयाच्या जवळ पोहोचले नाहीत. तर यावेळेस काही उलथापालथ होऊन वंचित बहुजन आघाडीचे निश्चितच उमेदवार हे निवडून येऊ शकतात. तसं वातावरण सध्या आहे, राजकीय वातावरण तर आहेच आहे, शिवाय OBC आणि मराठा संघर्ष आणि त्यामध्ये OBCकडे जे झुकतं माप आहे त्यातनं वंचित बहुजन आघाडीकडनं देखील काही उमेदवार हे निश्चितपणे निवडून येऊ शकतात. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांच्या नेतृत्वात 2019मध्ये महाराष्ट्रात एका जागेवर विजय त्यांना मिळवता आलेला होता. तर मनसे आता स्वबळावर विधानसभा लढण्याची तयारी त्यांची सुरू आहे. त्याचबरोबर राज ठाकरे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पुन्हा जर मनसे स्वबळावर लढली तर निश्चितच यावेळेस राज ठाकरे यांच्या मनसेचे उमेदवार हे देखील निवडून येऊ शकतात. जसं की प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले होते. तशा उमेदवारांची लिस्ट आपण काही महिन्यांपूर्वी Marathi Express वर प्रसिद्ध केलेली आहेत, ते उमेदवार पुनश्च एकदा या निवडणुकीमध्ये आपला करिश्मा दाखवू शकतात हे देखील म्हणायला हरकत नाही. ते उमेदवार देखील निवडून येऊ शकतात आणि स्वबळावर जर का मनसे लढली तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये मनसेकडे एक चांगला वोट बँक आहे. किमान 5 ते 7 जागा यावेळेस मनसेच्या येऊ शकतात असा केवळ अंदाज आपण वर्तवतो आहोत. तर MIM 2019च्या निवडणुकीत महाराष्ट्रात विधानसभेच्या 2 जागांवरती MIMला विजय मिळवता आला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये MIMचं चांगलं वर्चस्व आहे. छत्रपती संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील हे MIMचे होते, आता ते या निवडणुकीमध्ये पराभूत झालेले आहेत. परंतु छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत, औरंगाबाद पश्चिम, औरंगाबाद मध्य आणि औरंगाबाद पूर्व असे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे शहरातले 3 मतदारसंघ आहे. तर पूर्व आणि मध्य या 2 विधानसभा मतदारसंघांमध्ये मुस्लिम बांधवांची संख्या लक्षणीय आहे, प्रचंड आहे. या ठिकाणाहून देखील MIMचे उमेदवार हे निवडून येऊ शकतात. मतांचं विभाजन जर झालं तर निश्चितच MIMच्या उमेदवारांकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या औरंगाबाद मध्य आणि औरंगाबाद पूर्व या विधानसभा मतदारसंघांमधनं उमेदवार हे निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. त्याचबरोबर मालेगाव या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधवांची संख्या खूप जास्त आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल, मालेगावमध्ये शोभा बच्छाव यांचा जो विजय झाला होता तो एकट्या मालेगावने विजय त्यांना मिळवून दिलेला होता. इतर मतदारसंघांमध्ये त्यांची मतांची टक्केवारी ही तुलनेने कमी होती, परंतु एकट्या मालेगावने त्यांना लीड तर तोडलंच, पण त्यांचा विजय देखील साजरा झालेला होता. तर औरंगाबाद या ठिकाणी ते आता पराभूत झालेत आपले इम्तियाज जलील, त्यामुळे या ठिकाणाहून ते पुनश्च एकदा विधानसभेची तयारी निश्चितच करतील. ते विधानसभेला निश्चितच आपली सीट काढून आणू शकतात. आता ते पुन्हा एकदा मध्यमधनं लढतात की पूर्वमधनं लढतात हे बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर 2 जागांवर विजय मिळाला होता, यावेळेस 2-3 जागा MIMच्या देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये MIMला मिळू शकतात. तर राष्ट्रवादी दोनदा उपमुख्यमंत्री बनून नंतर राष्ट्रवादी काँग्रेस फोडून महायुतीमध्ये आलेले अजितदादा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांनी देखील लोकसभेला आपली उमेदवारी आपल्या मतदारसंघांमधनं उमेदवारी जाहीर केलेली होती. बारामतीमधनं त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या लढल्या होत्या. त्याचबरोबर लोकसभेची गणितं जर पाहिली तर अजित पवारांना तितकंसं यश आलेलं नाही आहे. मात्र लोकसभा नेटाने अजित पवारांनी लढली होती, परंतु आता विधानसभेमध्ये त्यांची ताकद जास्त आहे. राज्याच्या राजकारणात अजित पवार हे मोठ्या प्रमाणावर सक्रिय आहेत आणि निश्चितच त्यामुळे विधानसभेच्या जागा अजित पवार हे बऱ्यापैकी काढू शकतात. प्राथमिक अंदाज 15 ते 20 जागांचा आहे, परंतु 30 एक जागापर्यंत अजित पवार हे जाऊ शकतात असं म्हणायला हरकत नाही. तर शिवसेना, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, सगळ्यात मोठा केडर एकनाथ शिंदे यांचा हा मुंबई भागात आहे. त्यामुळे ठाणे, कल्याण, पालघर हे जे जिल्हे आहेत यामध्ये मोठी ताकद ही एकनाथ शिंदेंची आहे. सगळ्यात मोठी ताकद ही ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यांचे चिरंजीव हे खासदार आहेत आणि त्यामुळे मुंबई भागातल्या उपनगरांमध्ये, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंची खूप मोठी ताकद आहे. शिवसेनेतून बाहेर पडून पुन्हा त्यांनी शिवसेना ही काबीज केलेली आहे. भाजपच्या मदतीने ते आता मुख्यमंत्री झालेले आहेत आणि यांच्या पक्षाची महाराष्ट्रातली ही पहिली निवडणूक असणार आहे. त्यामुळे निश्चितच लोकसभेची निवडणूक देखील एकनाथ शिंदेंनी खूप नेटाने लढली आणि त्यांचे चांगले उमेदवार हे निवडून आले. थोड्या बहुत जागा त्यांच्या काही हजार मतांच्या फरकाने गेल्या, पण त्यामुळे विधानसभेमध्ये ते एक चांगलं कमबॅक करू शकतील. तर एकनाथ शिंदे यांनी आता मुंबई वगळता मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ या भागात देखील मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. मंडळी, मराठवाड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेलं मराठा आरक्षण आंदोलन हे अत्यंत महत्त्वाचं ठरलं. यामध्ये शिंदेंची एक जागा ही मराठवाड्यातनं आली, युतीत असून मराठवाड्यात एक जागा छत्रपती संभाजीनगरची संदीपान भुमरे यांच्या स्वरूपाने मिळाली, परंतु इतर जागांवरती महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. परंतु या सगळ्या समीकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ही एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अत्यंत मवाळ आतापर्यंत राहिलेली आहे. त्यामुळे अशीच ती भूमिका विधानसभेच्या निवडणुका पार पडेपर्यंत जर राहिली तर निश्चित मराठवाड्यामध्ये मोठं केडर हे एकनाथ शिंदे हे उभे करू शकतात. एवढा काही ठिकाणी एकनाथ शिंदेच हे मनोज जरांगे पाटील यांना चालवतात अशा काही गोष्टी मध्यंतरी येऊन गेल्या. आता यामागची सत्यता आपण पडताळलेली नाही आहे, परंतु या संपूर्ण प्रकरणामध्ये एकनाथ शिंदे यांना मनोज जरांगे पाटील हे सॉफ्ट कॉर्नर देत आलेले आहेत आणि निश्चितच त्यांच्यासाठी ही एक जमेची बाजू आहे आणि तोच प्रकार हा विधानसभेच्या निवडणुका पार पडेपर्यंत जर का राहिला तर निश्चितच एकनाथ शिंदे यांच्या प्रचंड जागा या मराठवाड्यामध्ये वाढू शकतात आणि मराठवाड्यात त्यांचं ताकद ही मोठ्या प्रमाणात आहे. मराठवाड्यातनं ते देखील जागा आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न निश्चितच करतील. तर साधारणतः 20 ते 25 असा आकडा दाखवला जातोय, परंतु आपण मराठवाड्याच्या जर का जागा बघितल्या, शिंदे हे ठाणे, कल्याण, पालघर, त्याचबरोबर मुंबई शहरातला काही विधानसभेच्या निवडणुका मतदारसंघ आणि मराठवाड्यातले मतदारसंघ असे मिळून किमान 40 ते 50 जागांपर्यंत पोहोचू शकतात असा आपण अंदाज व्यक्त करतोय. तर राष्ट्रवादी चाणक्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे शरद पवार. शरद पवार हे खरंच राजकारणातले चाणक्य म्हणून आता समोर येऊ लागले. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मी वारंवार ही गोष्ट सांगतोय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी जो करिश्मा केलेला आहे तो करिश्मा संपूर्ण भारतात कुणाला शक्य झालेला नसेल असंच मी म्हणेल. त्याचं कारण असं आहे की अगदी 80% रिझल्ट हा शरद पवारांनी दिला आहे. त्यांच्या 10 पैकी 8 जागा ह्या निवडून आल्यात. एक जागा त्यांची अत्यंत कमी मतदानाने गेलेली आहे आणि त्या ठिकाणी सगळ्यात मोठा फटका त्यांना हा जे तुतारी सदृश्य वेगळं चिन्ह या निवडणुकीमध्ये होतं त्या चिन्हाचा खूप मोठा फटका हा शरद पवारांच्या उमेदवाराला बसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे 10 पैकी किमान 9 जाग्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात लढत ही शरद पवारांनी दिली आहे. आणि आता विधानसभेच्या राजकारणामध्ये शरद पवार ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या खेळी करतायत, जे 30-30 40-40 वर्षापूर्वीचे नाते किंवा मैत्रीपूर्ण जे संबंध राहिलेले आहेत त्यांचे आणि दुरावलेले होते मध्यंतरीच्या काळात, ते सगळे मंडळी त्यांनी आता जवळ करायला सुरुवात केली आहे. त्यातलं सगळ्यात मोठं नाव म्हणजे सहकार क्षेत्रातलं विजयसिंह मोहिते पाटील. अगदी 11 विधानसभेच्या जागा असलेल्या सोलापूर जिल्ह्यातले विजयसिंह मोहिते पाटील हे एक मोठे प्लेयर आहेत आणि त्यांना आता शरद पवारांनी लोकसभेमध्ये आपल्याकडे वळवण्यात ते यशस्वी झाले. त्यांचे चिरंजीव धैर्यशील मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीकडनं तिकीट देऊन माढ्यातनं त्यांना निवडून आणलं आणि आता पुढील विधानसभेच्या ज्या जागा आहेत त्या जागेंसाठी शरद पवार मोठ्या प्रमाणावर फिल्डिंग लावतात.
तिकडे कोल्हापूरमध्ये देखील त्यांनी मोठी फिल्डिंग लावली आहे. मराठवाड्यात जी जागा अगदी सहज पंकजाताई जिंकू शकतात असं सुरुवातीला वाटत होतं, ती बीडची जागा देखील शरद पवारांच्या नवख्या उमेदवाराने काबीज केली आहे. त्यामुळे यासारख्या गोष्टींमध्ये शरद पवारांचा हातखंडा हा आजपर्यंत कोणी ओळखू शकलेला नाही आहे. त्याचबरोबर सुजय विखे हे एक मोठं नाव महाराष्ट्राच्या राजकारणातलं आहे आणि त्यांना देखील लोकसभेला पराभव पत्करावा लागला. निलेश लंके जे अजित पवारांच्या सोबत गेलेले होते, परंतु लोकसभेच्या निवडणुका आधी ते शरद पवारांकडे परतले आणि त्यांनी नगरची जागा लढली. त्यामुळे शरद पवारांचा जो करिश्मा सध्या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे तो करिश्मा पाहता शरद पवार मोठी खेळी करणार आणि त्यांच्या जागा या महाराष्ट्रामध्ये मुख्यत्वे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार आहे अशी शक्यता वर्तवली जाते. या ठिकाणी 50 ते 55 जागा त्यांना मिळू शकतील असा अंदाज वर्तवला जातोय, परंतु त्यांची आत्ताची परिस्थिती पाहिली तर निश्चितच 55च्या पुढे देखील शरद पवार हे जाऊ शकतात. पुढील जागा आहेत उद्धव ठाकरेंचा. मंडळी, या संपूर्ण प्रकरणात जर सगळ्यात जास्त तोटा कुणाला झाला असेल तर तो उद्धव ठाकरेंना झाल्याचं आपण बघू शकतो. लोकसभेमध्ये त्यांच्या जागा कमी झाल्यात, जास्त जागा लढूनही त्यांच्या जागा विजयी झालेल्या नाही आहेत आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे हे समोर आले आहेत ते मतदारांना कदाचित पटत नाही आहे असे कौल काही मतदारांकडनं येतात. त्यांच्या ज्या काही भूमिका आहेत, मग हिंदुत्वाच्या भूमिका म्हणा किंवा हिरवा भगवा या कलरमधल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याबद्दलच्या भूमिका म्हणा, त्या मतदारांनी स्वीकारलेल्या नाही आहेत असं तरी चित्र हे लोकसभेच्या निकालांमध्ये बघायला मिळालं आहे. त्यामुळे आगामी काळात ज्या विधानसभा निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे या सगळ्या गोष्टींना कशा पद्धतीनं टॅकल करतात, कारण एकेकाळी शिवसेना हा युतीमधला मोठा भाऊ होता आणि भाजप हा लहाना भाऊ होता. जास्तीच्या जागा या शिवसेनेकडे यायच्या आणि जास्तीच्या जागा देखील ते निवडून आणायचे, परंतु मध्यंतरीच्या काळात फार प्रकरण अर्ध्या अर्ध्यावरती आलं होतं. नंतर मुख्यमंत्रीपदावरून ज्या काही गोष्टी घडल्या त्यावरनं अनैसर्गिक युती झाली आहे असं काही मंडळींचं म्हणणं आहे. त्यामुळे या अनैसर्गिक आघाडीच्या बद्दल किंवा युतीच्याबद्दल जी काही अनैसर्गिक आघाडी ही शरद पवारांनी घडवून आणली आहे असं काही मंडळींचं म्हणणं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे मतदारांना किती पद्धतीनं आणि कसे प्रभावित करतात हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या जागा या 2019च्या तुलनेत वाढतील की कमी होतील हे सांगणं आता तरी कठीण आहे. सध्या 50 ते 55 जागा त्यांच्या येऊ शकतात असा एक प्राथमिक अंदाज वर्तवला जातो. मंडळी, हा केवळ एक अंदाज आहे, त्या माध्यमातून आपण थोडक्यात समीकरणं किंवा गणितं जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तर पहाटेचा शपथविधी, 24 तासाचे मुख्यमंत्री असं हे या 2019च्या निवडणुकांच्या नंतर सगळ्यात मोठी उलथापालथ ही महाराष्ट्र राज्याने पाहिली. म्हणजे जनतेने बहुमत हे भाजपा आणि उद्धव ठाकरे यांना दिलं होतं, परंतु ज्या काही खेळी झाल्या, त्या ज्या काही मुख्यमंत्रीपदाच्या वरतून ज्या काही वाटाघाटी झाल्या, त्यातनं जी जी युती तुटली, त्यानंतर शरद पवारांनी आघाडी स्थापन केली. या आघाडीत काँग्रेसला देखील घेण्यात आलं. एकेकाळी काँग्रेसवरती मोठ्या प्रमाणावर बोलणारे उद्धव ठाकरे काँग्रेसच्या सोबत हाताला हात लावून आता ह्या सगळ्या जागा ते लढतायत आणि यामध्ये भाजपा हा एक मोठा प्लेयर महाराष्ट्रातला आहे आणि या भाजपाला 105 सर्वाधिक जागा 2019ला मिळालेल्या होत्या. निश्चितच त्यांचे देखील वोट शेअर हे 2024मध्ये कमी होताना दिसतात. त्यात सगळ्यात प्रामुख्याने मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठ्या प्रमाणावर देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांना घेरलेलं आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपा ही मराठा मतदारांच्या हिटलिस्टवर असणार आहे. तसे काही कौल आपण लोकसभेमध्ये देखील पाहिलेत. भाजपचे दिग्गज नेते हे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हरलेले आहेत. मग त्यामध्ये सुजय विखे असतील, रावसाहेब दानवे असतील, त्याचबरोबर पंकजा मुंडे असतील, अशा मोठ्या आणि पहिल्या फळीच्या नेत्यांचे पराभव 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये झालेले आहेत. त्यामुळे निश्चितच थोडा बहुत फटका हा भाजपला विधानसभेमध्ये देखील बसण्याची शक्यता आहे. 105 जागा त्यांनी 2019च्या निवडणुकीत निवडून आणलेल्या होत्या. त्या जागा ते कायम राखू शकतील का? 105पर्यंत भाजपा पोहोचेल का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून अवश्य कळवा. तर मंडळी, हा जो व्हिडिओ आहे हा विदर्भ टाइम्स news यांनी प्रकाशित केलेला आहे. त्यांचे काही संदर्भ घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.